यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी फार आयत्या वेळी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. मी
आहे आणि म्हणून मी सर्वांना आपल्याला विनंती करतो आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये बीजेपीला रोखण्यासाठी आपण सर्वांनी महाविकास
नांदेड जिल्ह्यातले नाही, एक Maharashtra मध्ये आलेलं नवीन वादळ, नवीन नेतृत्व, जुनंच आहे, प्राध्यापक मनोहर धोंडे.
ही जी लढाई आहे ही लढाई आदरणीय राहुल गांधी साहेब यांची नाही.
लागलं नाही का?
सर, आज आपण महाविकास आघाडीला पाठिंबा देण्यात आलेला आहे. नांदेड येथील लोकसभेचे उमेदवार वसंत चव्हाण यांना पाठिंबा देण्यात आलेला आहे. काय सांगाल?
सेवा संघटना म्हणून गेली 29 वर्ष आम्ही काम करत आलो, पण नव्यानं सेवा जनशक्ती पार्टी ही नवीन राजकीय पार्टी आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाकडे नोंदणीकृत केलेली आहे. आणि म्हणून या लोकसभा निवडणुकीमध्ये देशाची लोकशाही आणि संविधान वाचवण्याची गरज आहे हे लक्षात घेऊन आणि सेवा जनशक्ती पार्टी राज्यभर 48 लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा देऊन महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून सहभागी झालेली आहे. पुण्यामध्ये सन्माननीय शरदचंद्र पवार, राष्ट्रवादीचेच Maharashtra चे अध्यक्ष जयंतराव पाटील, सुप्रियाताई सुळे, रोहित पवार, डॉक्टर अमोल कोल्हे, काँग्रेस पक्षाचे पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, विश्वजित कदम आणि शिवसेनेचे सचिनभाऊ आहिर आणि सुषमाताई अंधारे यांच्या उपस्थितीमध्ये 18 एप्रिल 2024ला मी अधिकृतपणे सेवा जनशक्ती पार्टी ही महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून घोषित करून राज्यभर महाविकास आघाडीला पाठिंबा जाहीर केलेला आहे.
भाजप मोठ्या प्रमाणात जिल्ह्यामध्ये मोठी ताकद लावत आहे. महायुती सरकार काँग्रेस राहिलं. भाजप सीट घेण्यासाठी मोठमोठ्या दिग्गज नेते पंतप्रधानाच्या सभा मोठमोठे नेते आहेत. आपली काय ताकद राहणार?
बघा, सामान्यांची ताकद ही शिवा संघटना म्हणून 29 वर्ष आम्ही उभा केलेली आहे. नांदेड जिल्ह्यातल्या 550 गावांमध्ये शिवा संघटनेच्या शाखा आहेत आणि 18 एप्रिलपर्यंत सेवा जनशक्ती पार्टी म्हणजे शिवा संघटनेचा एकही मावळा एकाही पक्षाच्या प्रचाराच्या गाडीत बसला नाही. ही मोठी ताकद आमची आहे हे नाकारायचं कारण नाही. आता तुम्ही म्हणालात की भाजप मोठी ताकद लावतोय, लावणार. बघा, भाजपने मूळ शिवसेना फोडली, मूळ राष्ट्रवादी फोडली, काँग्रेसमधले आपले नांदेडचे मोठे नेते, Maharashtra चे माजी मुख्यमंत्री फोडले, शिवाय मनसेचा पाठिंबा मिळवला. एवढं करून सुद्धा आज त्यांची अवस्था 13 ते 14 जागा येण्याची आहे. आणि म्हणून ताकद नांदेडला लावावी लागेल, लावली जाते आहे हे मला माहिती आहे. म्हणूनच अमित शहाजींची सभा झाली, आज मोदीजींची सभा झाली, उद्या नितीन गडकरींची सभा होते. देशाचे आणि विश्वातले बडे नेते नांदेडमध्ये येत आहेत, तरीही सामान्य जनतेची एकजूट आणि सेवा जनशक्ती पार्टीच्या पाठिंब्यावर महाविकास आघाडीचे उमेदवार हे 2 लाख मताच्या फरकानं निवडून येणार आहेत, यावर माझा विश्वास आहे.